आणि तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत माझ्या ब्लॉगला खूप खूप सपोर्ट केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला आज मी सांगते का माझी मम्मी पप्पा काय काम करतात. चला. आणि ही बघा, ही कोंबड्यांची पोल्ट्री आहे, येथेच माझे मम्मी पप्पा काम करतात. हे बघा, ही दोन तीन दिवस झालेली छोटी छोटी पिल्लं आलेली आहेत. हे बघा, हे खुराकाचं भांडं आहे, हे हलवलं का याच्यातून खुराक येतो. हे बघा, आणि इकडे हे पाण्याचं भांडं आहे, हे बघा. आणि ही मोठी भांडी आहेत, सात दिवसाच्या नंतर हे घेतात खाली. अजून मित्रांनो, या पिल्लांना सात दिवस झालेली नाही आहेत, म्हणून हे सध्याला दोन्ही भांडी ठेवलेले आहेत. नंतर हे भांडं म्हणजे खुराक खालती करून घेऊन जातील. हे इकडे आहे खुरा म्हणजे पिल्लांचं खाणं वगैरे, ही लाईट फिटिंग वगैरे. ही बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहेत पाण्यात म्हणजे पाणी पितात त्याचे वगैरे. हे बघा, ही जी लाईन आहे ही ही याच्यातून पाणी येतं. हे बघा, तुम्हाला मी ना इथं जे मोठी कोंबडी झाली याच्यात जसं ती प्यायला पाणी लागेल, याच्या बघा इथून पाणी निघेल, हे असं यायचं. आणि इकडे जे म्हणजे आपल्या स्टीलच्या ड्रम वगैरे असतात मोठे मोठे बॅलन्स वगैरे, त्याच्यातून याच्यात बल्स बल लावलेले आहेत, म्हणजे खालती पिल्लं वगैरे बसतील त्याला ऊब भेटावी म्हणून. आणि इकडे हे बघा ट्यूबलाईट आहे वरती, कॅमेरा एवढं हे दिसत नाही आहे, ट्यूबलाईट आहे म्हणून. आणि इकडे बल्ब्स आहेत. हे बघा, जास्त नाही, चार पाच दिवस झालेले ते येऊन. किती भारी पिल्ले आहेत बघा. बघा मित्रांनो, जे ह्या भांड्यात पाणी आहे हे ते बघा, याच्यात याच्यात औषध वगैरे टाकलेलं आहे. याच्यातून ही जी पाण्याची लाईन आहे ही ही जी तिकडे पूर्ण शेडमध्ये गेलेली आहे. तिकडे म्हणजे तुम्हाला दाखवते मी, एक हजार लिटरची आहे. आणि हे जेव्हा मोठे पिल्लं होतात, म्हणजे एक ते दोन महिन्याची पिल्ले होतात, तेव्हा हे फॅन लागतात. म्हणजे या पिल्लांना खूप काळजी घ्यावी लागते. सर्दी झाली, औषधं द्या, काय झालं. इथे पप्पाने दोन तीन औषधं ठेवलेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, इथे औषधं ठेवलेली आहेत. इथे लाईट फिटिंगची, एका पोल्ट्रीची लाईट फिटिंग आहे ही. आणि इकडे जे काही दिवसात पिल्लं आले तेवढे जे संपलेले आहे ते. आणि हे बघा, तुम्हाला वाटेल का एवढी एवढीच आहे, बघा केवढी मोठी गोण आहे ही. बघा, साठ ते पन्नास किलोची असते ही. ही बघा, म्हणजे पिल्लांना ऊब लागेल म्हणून हा पडदा बसवतात. आता तुम्हाला मी दुसरी बॅच दाखवते. ही आहे ती आत्ता आलेली आहे काही दिवसापूर्वी, आणि ही आहे ती सात दिवस होऊन गेलेली बॅच आहे, म्हणजे मोठी दहा बारा दिवस झालेली आहे. आता तुम्हाला मी दाखवते ही बॅच. मित्रांनो, ही दहा ते बारा दिवसाची पिल्ली आहेत. ती छोटी बॅच होती पहिल्यांदा दाखवली ती. इथे पण हजार लिटरची टाकी आहे. आणि यांना किती खाणं लागतं बघा.
ही मोठी बॅच आहे, याच्यात माझे मम्मी पप्पा काम करतात.